नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Komal Rokade Creation या यूट्यूब चॅनलवरती. काय तुम्हाला रोज रोज सकाळी अंगणामध्ये काढायसाठी सुंदर व छोट्या रांगोळ्यांची गरज आहे? तुम्हाला असा प्रश्न पडतो का की रोज रोज नवीन डिझाईन्स छोट्या छोट्या अगदी छोट्या आणि सोप्या काय डिझाईन्स काढाव्या असा प्रश्न पडतो. तर ह्या सुंदर डिझाईन्स, सुंदर अगदी छोट्या सुंदर व आकर्षक डिझाईन्स खास तुमच्यासाठी आहे. खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. अगदी 1-2 मिनिटांमध्ये रांगोळी पूर्ण होणार, आकर्षक सुंदर. तर तुम्ही बघू शकताय, एकदम सोपी, अगदी लहान मुलीही काढू शकतील इतकी सोपी अशी रांगोळी ही आहे. तर नक्की ट्राय करा तुम्ही ही रांगोळी पहा, नक्की ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली तेही सांगा कमेंट बॉक्समध्ये. तुमचा दररोजचा प्रश्न आता तुम्हाला दररोज पडणारा प्रश्न आता काय डिझाईन्स काढावी ह्या पडणारा प्रश्न आता तुम्हाला नंतर पडणार नाही, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे छोट्या छोट्या आणि अगदी सोप्या 1-2 मिनिटांमध्ये होणाऱ्या झटपट आकर्षक व सुंदर रांगोळ्या. तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला नक्की कळवा की तुम्हाला ही माझी रांगोळी कशी वाटली. आपण दररोज अंगणामध्ये छोट्या रांगोळ्या काढतो, मोठी रांगोळी दररोज रोज रोज अंगणामध्ये काढत नाही. मोठी रांगोळी आपण फक्त सणवाराला आणि कलरफुल सणवाराला अशी मोठी रांगोळी काढतो. दररोज तुळशीपुढे काढण्यासाठी छोट्या छोट्या रांगोळ्याच आपल्याला हव्या असतात, तर त्यासाठी ह्या रांगोळ्या खास तुमच्यासाठी आहेत. तर तुम्ही पहा, व्हिडिओ पहा आणि तुम्हाला डिझाईन्स कशी वाटली, सोपी वाटली का, जमली का हे मला नक्की सांगा. कळवायला विसरू नका की तुम्हाला ही डिझाईन्स, माझी रांगोळीची डिझाईन्स तुम्हाला काढायला जमली का हे मला सांगायला अजिबातसुद्धा विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये लाईक, शेअर, सबस्क्राईब करा प्लीज, असाच सपोर्ट करा. खूप सोपी रांगोळी आहे मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकताय. अगदी अगदी छोट्या छोट्या मुलीसुद्धा ही रांगोळी काढू शकतील इतकी सोपी रांगोळी ही रांगोळी आहे. बऱ्याच गृहिणींना रोज असा प्रश्न पडतो की आज छोटी रांगोळी काय काढावी असा प्रश्न पडतो, तर ही तुमच्यासाठीच घेऊन आलेली आहे मी. धन्यवाद.